G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी रेशीम शेतीकडे वळावे, उपजिल्हाधिकारी अनिल माचवाड. सध्याच्या काळात पारंपरिक शेती ही परवडणारी नसून शेतीचे उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी रेशीम शेती करावी. रेशीम शेतीमुळे प्रति एकरी किंमत कमी एक लाख रुपये उत्पन्न मिळण्याची हमी मिळेल, असं प्रतिपादन उपजिल्हाधिकारी रोहयो अनिल माचेवाड यांनी कळमनुरी तालुक्यातील रेडगाव येथे केले. महारेशीम अभियान अंतर्गत रेशीम शेतीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तसेच शासनाच्या नरेगातील इतर योजनेची सविस्तर माहिती देण्यासाठी कळमनुरी तालुक्यातील रेडगाव येथे शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी रोहयो विभागाचे उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड उपस्थित होते. यावेळी कळमनुरीच्या उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा भुते, तहसीलदार जीवक कुमार काबळे, रेशीम विकास अधिकारी प्रमोद देशपांडे, रेशीम विकास अधिकारी पुंडलिकराव नरवाडे, तालुका कृषी अधिकारी महादेव कुंभार, गट विकास अधिकारी प्रदीप बोंढारे, प्रकल्प अधिकारी अशोक वडवळे उपस्थित होते. येणाऱ्या काळात शेतीला पारंपरिक पिकाशिवाय रेशीम शेती सारख्या पिकाची गरज असून सर्व शेतकऱ्यांनी रेशीम शेती करून स्वतःचा आर्थिक स्तर उंचवावा, असं आवाहन यावेळी सर्व उपस्थित अधिकाऱ्यांनी केले. या कार्यक्रमासाठी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तांत्रिक अधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच आणि जवळपास तीनशे ते चारशे शेतकरी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.